तरुण मंडळांनी विधायक पद्धतीनं आणि शांततेत गणेश उत्सव साजरा करावा, डॉल्बी आणि लेसर किरणांचा वापर करू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गणेशोत्सव मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलं. कागल इथल्या बहुउद्देशीय सभागृहात आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत ते बोलत होते. कागल तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांची बैठक पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांच्या उपस्थितीत पार पडली. गणेशोत्सव मंडळांनी नियमांचं पालन करावं, डॉल्बी आणि लेसर किरणांचा वापर करू नये, सामाजिक प्रबोधन करणारे देखावे सादर करण्यावर भर द्यावा, मंडप उभारताना वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यावी, महाप्रसाद वाटप करताना प्लास्टिकचा वापर टाळावा, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, एक गाव एक गणपती उपक्रम राबवावा असं आवाहन सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलं. कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रमोद तारकळ, महावितरणचे चंद्रकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीला उपनिरीक्षक रमेश तावरे, वैभव जमादार यांच्यासह शासकीय अधिकारी आणि गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.